मित्रांनो, बातमी येत आहे थेट दिल्लीतून. उद्धव ठाकरेंच्या नावाची सर्वात मोठी घोषणा. काँग्रेसच्या बैठकीत झाला सर्वात मोठा निर्णय. उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी जबाबदारी. मित्रांनो, बातमी येते नवी दिल्लीतून, काँग्रेसच्या गोटातून. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये लोकसभेमध्ये भाजपला क्लीन स्वीप केला आणि तब्बल 30 जागावरती महाविकास आघाडी जिंकली. प्रत्येक विभागामध्ये उद्धव ठाकरेंच्या सभा आणि उद्धव ठाकरेंचा जलवा पाहायला मिळाला. यानंतर आता काँग्रेससह शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता मात्र उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. आज झालेल्या राहुल गांधींच्या दिल्ली येथील बैठकीमध्ये उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असा सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतील सर्वात वजनदार नेते आहेत असंही मानलं गेलं आहे. महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली घेतल्या जातील आणि जिंकल्या जातील असाही इशारा काँग्रेसने भाजप आणि शिंदेगटाला दिला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आगामी काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असंही सध्या राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे सर्वात मोठं पद सध्या काँग्रेसने आपल्या बैठकीत जाहीर केल्यामुळे मुंबईत शिवसैनिकांचा आनंद मोठा झाला आहे. धन्यवाद.